राम राम मंडळी, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज या जनावरांकडे गेलो आहे आणि बलठणचं एक चंदू थिगळे म्हणून आहे, त्यानं मला फोन केला होता दुपारी. तर त्याचं पारडे आहेत दोन आदत पारडे आहेत, ते विकायचे आहेत. मग त्याच्याकडे चालू आहे. मग आता जातो, मग विचारू. मी पाहिलं नाही अजून केवढले त्याची पारडा. मग चालू आहे आता पोचलं. तर आता हा संध्याकाळचा टाईम आहे, त्याच्यामुळं एवढं वातावरण असं आहे. तर आता पोचलंच. चेंदू हा आलाय जवळ आहे. मग आता त्याला आवाज दिला. राम राम.
राम राम.
मग म्हशी सोडल्यात?
हा.
मग आज लई लांब आणल्यात.
हा, दररोज राहतात तिकडं.
इकडंच तुमचं रानच इकडं?
हा.
बरंच ना लांब पडत आहे इकडे यायला.
हा, पण मग आता
मग काही कामात आल्यात?
काय नाही आता.
भाता बिता?
भात आहे अजून आहेत.
आहेत का?
हम्म.
त्याच दुपार नाही का फोन केला होता म्हणा पारड्यात विकाय.
हा.
तर त्या कुठे आहेत तुमच्या त्या म्हशी पारडा?
हे काय आहेत पुढं.
काय काय जनावर आहेत?
आहेत म्हशी येत पारडं.
हा, इथं आहेत काय म्हशी?
हा. हो.
आता पाहू बरं कसं काय त्यांची पारडा. आता त्याच्यात ना?
हा, आदत.
ते लागली पाळ्या. हे पहा मित्रांनो, त्याचे ह्या म्हशी आहेत, दोन म्हशी आहेत मोठाल्या आणि त्यांच्याबरोबर पारडा आहे. आता मग आता दोन तीन पारडा आहेत विकाय आणि मग कोणकोणत्या त्या विचारू आता. तर कोणती पारडा विकाय तुमची?
हे काय पुढची दोन.
ह्या एक पारडी का हिच्यात?
हा, एक पाच पाणी एक आहे.
नाही ना धावणार. हे पहा मित्रांनो, हे पारडे टोनगे आहेत आदत, हे विकायला आहेत. या गोंडाही चांगले आहे शेपटीचा. ह्या पारड्याचा पाहून घ्या. हा गोंडाही चांगला आहे. आणि समोरून दाखवतो आता. हे पहा, असे गावठीचे आहेत ना हे पारडा? मधला गावठीचे आहेत ना?
हा, गावठीच आहे.
हे पहा, हे पुढून समोरून आणखीन चांगलं दाखवतो पुढून. हे पहा, हे पहा, हा आणि ह्या बाजूने दाखवतो. आता दुसरा दाखवतो. त्याला घाबरत आहे ना?
हा, हे घाबरत आहे.
त्याला घाबरत आहे. त्याला गोंड आहे ना सफेद केस?
हा, आहे ना.
हे पहा, हे पहा मित्रांनो, हा पळतोय. हा एक पारडी टोनगे, तोही आदत तशी. हा पहा, जवळ काही येऊन देत नाही. हा पहा, हा पुढं पुढं पळतोय, मोरकी घालेली हा. हा त्या एवढ्या म्हशी आहेत त्यांची जनावरं. ते आणल्यात चारा बरेच 2-1 किलोमीटर चारा आणले तिकडं रानामध्ये. तर मग ते आता विचारू बरं किंमत काय सांगतात. तर मग विकायच्यात मग आदत येत.
हो.
आणि काय आकडा काय आहे?
ते सांगायला आहेत 35,000 रुपये.
सांगायला 35,000.
हो.
तर मित्रांनो, सांगायला त्यांनी 35,000 रुपये सांगितल्यात आणि मग त्याच्यात काही कमी जास्त?
हा, व्यवहाराला बसले होते कमी जास्त.
हा, व्यवहारला बसले म्हणतात कमी जास्त होतील त्या 35,000मध्ये. तर मग कोणाला जर घ्यायचा असतील तर त्यांचा नंबर पण सांगणार आहे आणि पत्ताही सांगणार आहे. फक्त फोन करायचा आणि मग यायचं. कसं ते रानामध्ये जातात बरेच लांब लांब जनावर घेऊन चारा. तर तुमच्याकडे मोबाईल आहे ना?
हो, आहे ना.
मोबाईल नंबर सांगा बरं.
8275035851.
हा, हा नंबर आहे त्यांचा. आणि पुन्हा एकदा सांगतील, सांगा बरं डबल हळूहळू.
8275035851.
हा मोबाईल नंबर आहे आणि पत्ता तुमचा?
मुक्काम बलटण, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
हा हा त्यांचा पत्ता आहे. ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा, म्हणजे हे पारडं पाहायला मिळतील. आणि फोन केला तर म्हणजे ते रानात बरेच लांब लांब चारायला नेतात ना, त्याच्यामुळं फोन करायचा. पुन्हा एकदा दाखवतो आहे पहा, हा एक आणि हा एक. हा मगाशी घाबरत होता ना हा, त्याच्यामुळं मग डबल दाखवतो आहे पहा. हायच गोंडे याला आणि त्याला हाय तो गेला पुढे. ह्या पहा ह्या एकांटी. चला मित्रांनो, मग थांबूया इथंच. धन्यवाद.